वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार गोरोबा काका हे महाराष्ट्राचे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत होते. भगवानराव कोकाटे. देऊळगाव वायसा येथे संत गोरोबा काका यांची 708वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य भगवानराव कोकाटे यांनी आपल्या भाषणात सांगितले, गोरोबा काका हे महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत होते. त्यांच्या भक्ती कार्यामुळे आणि विचारांमुळे ते आजही लोकांना प्रेरणा देत आहेत. त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीत आणि सामाजिक जीवनात एक नवी दिशा मिळाली असे म्हणता येईल. यावेळी ते बोलत होते. आज लोणार तालुक्यातील देऊळगाव वायसा येथे आज रोजी संत गोरोबा काका यांची 708वी पुण्यतिथी साजरी करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. संत गोरोबा काका हे विठ्ठलाचे भक्त होते. यांची 708वी पुण्यतिथी निमित्त या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती आदिवासी नेते माननीय मगनराव कोकाटे, जिल्हा परिषद सदस्य व कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक लोणार हे उपस्थित होते. तसेच महिला यांनी एकाच रंगाची साडी परिधान करून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आरती करण्यात आली व माननीय आदिवासी नेते यांचे शॉल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. स्वागत करते कुंभार समाज कार्यकर्ते महादा नालेगावकर, सुभाष फलटणकर, रवी पंजरकर, डॉक्टर कैलास पंजरकर, तालुका अध्यक्ष कुंभार समाज दत्तू पंजरकर, गोरोबा क्षीरसागर, बाजीराव निमसाखरे, दत्ता घोडके, यंकू दौंडकर, दगडू मुसुकर, गजानन फलटणकर, गणेश नालेगावकर, अनिल नालेगावकर व सर्व कुंभार समाजातर्फे स्वागत करण्यात आले. तसेच माननीय भगवानराव कोकाटे यांनी संत गोरोबा काका यांच्या कार्यक्रमात भाषण करून त्यांनी गोरोबा काका संस्थानला 2 सिमेंट बाकडे देण्यात आलेत. तसेच महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला महिलांनी फुगडी, हरिपाठ असे कार्यक्रम घेण्यात आलेत. संत गोरोबा काका यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.